नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. जयंतीनिमित्त महर्षी वाल्मिकी ऋषी यांना अभिवादन. रांगोळी स्पर्धेतील 51 विजेतींना पैठणी साड्यांचं वाटप. ईद ए मिलाद सणानिमित्त पवननगरात आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. ईद ए मिलाद निमित्त वडजाई रोडवर रक्तदान शिबिर संपन्न. मोटरसायकल चोरासह 6 मोटरसायकली ताब्यात. शिवतीर्थ ते फाशीपूल चौकात एलईडी लाईट बसवण्याची श्रीकृष्ण बेडसेंची मागणी. बाळापुरात पिण्याच्या पाण्याच्या जलवाहिनी कामाचा शुभारंभ. Dhule जिल्हा झाला आज रॉकेलमुक्त. आणि अपमानास्पद वागणुकीविरोधात स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सहाय्यक व्यवस्थापकाला धरले धारेवर. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील नगावबारी परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या बानुबाई शिरसाट ह्या काँग्रेस जिल्हाध्यक्ष असून महिलांच्या विविध प्रश्नांवर अडीअडचणी सोडवत असतात. तसेच अनेकविध सामाजिक उपक्रम त्या राबवित असतात. आज Dhule शहरातील नगावबारी परिसरात श्री वाल्मिकी ऋषी जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचं आयोजन अनेक वर्षापासून सामाजिक कार्यकर्त्या तथा Dhule जिल्हा महिला काँग्रेस जिल्हाध्यक्षा बानुबाई शिरसाट ह्या श्री महर्षी वाल्मिकी ऋषी जयंती साजरी करीत आहे. आज सकाळी 12 वाजता महाआरती करून तदनंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. असे अनेक सामाजिक उपक्रम बानुबाई शिरसाट ह्या राबवत असतात. त्यानुसार आज श्री महर्षी वाल्मिकी ऋषी जयंती निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष युवराज करनकाळ, महिला जिल्हाध्यक्ष बानुबाई शिरसाट, दीपक गवळे, भिवसन अहिरे, जयश्री खलाणे, ताराबाई फुलपगारे, चंद्रकांत अवसरमल, जयमाला वानखेडे, विद्या गिरासे, सुनीता कोळी, प्रमिला गुरव, मीनाताई गिरासे, आशाबाई वाघ, अनिता गोपाळ, छाया बडगुजर, कमला वंजारी, सुमनबाई भोई, कल्पना मराठे आदी पदाधिकारी, नागरिक, महिला वर्ग उपस्थित होता.
बाई देवराम शिरसाट. आमच्या नगावबारी परिसरात खूप मोठ्या संख्येने आमचे कोळी बांधव राहतात आणि इतर समाजाचे बी सर्व बांधव राहतात इतर सर्व समाजाचे. आणि आमच्या या वाल्मिकी जयंतीला सर्व समाजाचे सहकार्य लागतं. सर्वांच्या मदतीने हा आमचा कार्यक्रम पार पडतो. दरवर्षी आम्ही आमच्या वाल्मिकी ऋषीचा तोडकं मोडकं जयंती साजरी करतो. आणि माझ्या जीवात जीव आहे, जो मरेपर्यंत मी माझी वाल्मिकीची जयंती कधीही खंड पडू देणार नाही. मरेपर्यंत मी माझी जयंती मी स्वतःहून इथं फर्स्ट टाईम मी चालू केलेली आहे, तर मी मरेपर्यंत ती जयंती साजरी करत राहील. धन्यवाद. जय.
देवपूर शिवसेना शाखेतर्फे घेण्यात आलेल्या ऑनलाईन रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांना 51 पैठणी साड्यांचं पारितोषिक वितरण करण्यात आलं. लॉकडाऊन काळात महिलांना घरी बसून एक व्यासपीठ मिळवून देण्याचं कार्य शिवसेना देवपूर शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं व सदर स्पर्धा घेण्यात आली. दिनांक 17 ऑक्टोबर 2020 ते 25 ऑक्टोबर या नवरात्रीच्या कालखंडात देवपूर शिवसेनेमार्फत ऑनलाईन रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत एकूण 269 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. सदर स्पर्धेत उत्कृष्ट व आकर्षक रांगोळी काढून सदर फोटो व्हॉट्सअपने पाठवत स्पर्धेत सहभाग नोंदविला. यात सुरुवातीस 21 स्पर्धकांना पारितोषिक पैठणी देण्याचं ठरलं, परंतु स्पर्धक संख्या बघून उत्कृष्ट, मनमोहक, आकर्षक तसेच रांगोळीच्या माध्यमातून नारी शक्तीचं दर्शन दाखवल्याने सदरात 51 स्पर्धक महिलांना पैठणी साड्या वाटप करण्यात आल्या. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख हिलाल माळी, माजी विरोधी पक्षनेता गंगाधर माळी, डॉक्टर DB माळी, ललित माळी, हरीश माळी, संजय गुजराती, अतुल सोनवणे, प्रफुल्ल पाटील, राजेंद्र पाटील, धीरज पाटील आदी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
स्पर्धकांनी त्या ठिकाणी भाग घेतला. 289 स्पर्धकांनी सर्वांनी अप्रतिम सुंदर अशा रांगोळ्या काढल्या. तर स्पर्धकांसह सर्वांचं मी मनापासून त्यांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला. नंतर देवपूर शिवसेनेतर्फे असे बरेच कार्यक्रम आमचे होत राहतात, जसं शिवजयंती उत्सव, त्यानंतर भागवत कथा, पर्यवेक्षकांना आणि आम्हाला सगळ्या आयोजकांना एक प्रश्न पडला की कोणाला बक्षीस द्यावं. 21 पैठण्या आणि स्पर्धकांना आम्ही प्रमाणपत्र देणार होतो, पण मग आता सगळ्या रांगोळ्या चांगल्या आहेत तर कोणाकोणाला बक्षीस द्यायचं असं ठरलं. तर ती आता 51 स्पर्धकांना आपण त्या ठिकाणी पैठणी देऊ. 21 पैठण्या देणार होतो तरी आपण त्या वाढवून 51 पैठण्या देऊन जास्तीत जास्त न्याय देण्याचा आपण प्रयत्न केला आहे.
तरी सुद्धा काही स्पर्धकांनी नाराज होऊ नये. पुढच्या वेळेस आम्ही असं ठरवलं आहे की जो स्पर्धक भाग घेईल त्याला आम्ही सगळ्यांना पैठणी देऊ. म्हणजे यावेळेस जे काही अपूर्ण राहिलेलं आहे ते सगळं पुढच्या वेळेस आम्ही ते पूर्ण करून घेऊ. तर सगळेजण आपण या ठिकाणी आला, आम्हाला शिवसेना देवपूर विभागाला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार.
ईद ए मिलाद सणानिमित्ताने धुळ्यात आज दिनांक 30 ऑक्टोबर 2020 रोजी पवननगर चाळीसगाव रोड येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळजवळ 250 लोकांनी या शिबिरात आपली तपासणी करून घेतली. आज दिनांक 30 ऑक्टोबर 2020 शुक्रवार रोजी ईद मिलाद सणानिमित्त पवननगर चाळीसगाव रोड परिसरात मोफत मेडिकल कॅम्प पवननगर परिसरातील नागरिकांकरिता महादेव मंदिराच्या परिसरात आयोजित करण्यात आला होता. ईद ए मिलाद सणानिमित्त प्रेषित मोहम्मद यांची शिकवण फक्त मुस्लिम धर्मियांकरिता नाही तर समस्त मानवजातीकरिता कल्याणकारी आहे असा संदेश व सर्वधर्म समभावाचा संदेश सदर कार्यक्रमातून देण्यात आला. सदर कार्यक्रम मुफ्ती मोहम्मद कासिम यांच्या अध्यक्षतेखाली व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक वैभव खोपडे, उत्तम काका, अरुण दुसाणे, विशाल लंके व सुरेखा हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात हाफिज फैजान यांच्या कुराण पठणाने करून व हाजी सरफराज यांच्या कुराण पठणाच्या भाषांतराने झाली. त्यानंतर सदर मेडिकल कॅम्पामध्ये मोफत सुविधा देणारे doctor Zia, doctor Salim, doctor Minhaj, doctor Aziz Rahman, doctor Shahid, doctor Sumaiya, doctor Abeda, doctor Asma, doctor Sadeka यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर ॲडव्होकेट जुबेर शेख यांनी मोहम्मद पैगंबर यांच्या हदीस म्हणजेच पैगंबरवाणीच्या प्रकाशात समाजाच्या मूळ भावनांना समजून वाईटपणा सोडून चांगुलपणा अंमलात आणण्याकरिता मार्गदर्शन केले. यानंतर लोकसेवा ग्रुपचे प्रवीण भदाणे सरांनी हिंदू मुस्लिम एकता कशी वृद्धिंगत करता येईल याबाबत मार्गदर्शन केलं व अखेरीस मुफ्ती मोहम्मद कासिम यांच्या अध्यक्षीय भाषणात लोकसेवा ग्रुपच्या माध्यमातून विविध उपक्रमांची माहिती दिली. सोबत सर्व उपस्थितांना मस्जिद दर्शन कार्यक्रमासाठी आमंत्रण दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हाशिम शेख सर यांनी केले. सदर मेडिकल कॅम्पामध्ये सामान्य रोग, बालरोग, त्वचारोग, स्त्रीरोग व इतर रोगांशी संबंधित अंदाजे 250 लोकांना तपासून त्यांना मोफत औषधी देण्यात आली. सदर मेडिकल कॅम्पच्या यशस्वीतेसाठी लोकसेवा ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस ईद ए मिलाद हा मुस्लिम बांधवांचा सण देशभरात उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने Dhule शहरातील वडजाई रोड आमदार निवासा शेजारी दरवर्षाप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक दात्यांनी स्वयंस्फूर्तीने सहभागी होत रक्तदान केलं.
मृत्यूशय्यावर असलेल्या माणसाला रक्ताची नितांत गरज असते, म्हणून रक्तदान हे श्रेष्ठ दान ठरते. तसेच सध्या कोरोना रुग्णांनाही रक्ताची आवश्यकता असल्याने रक्तदान श्रेष्ठ आहे. म्हणून ईद ए मिलाद सणानिमित्त Dhule शहरातील वडजाई रोड परिसरात आमदार निवासाशेजारी रक्तदान शिबिर घेण्यात आलं. शिबिरात अनेक दात्यांनी रक्तदान केलं. यावेळी आमदार डॉक्टर फारुख शाह, आसिफ मुल्ला, युसुफ पिंजारी, शाहबाज शाह, महिला अध्यक्षा दीपश्री नाईक, परवेश शाह, आसिफ शाह, निसार अन्सारी, निलेश काटे, रफिक शाह, सादिक शाह, महमा दादा, रईस शाह, डॉक्टर शाहिद, आशिष शाहिद सर, शहराध्यक्ष नूरा ठेकेदार आदी उपस्थित होते.
अल्हम्दुलिल्लाह, हर साल जैसे पिछले 5 साल से चलते आ रहा है, हज़रत मोहम्मद पैगंबर ईद मिलादुन नबी के मौके पर हर साल यहाँ पर रक्तदान शिविर होता है और ये रक्तदान शिविर जो है सिर्फ सिविल हॉस्पिटल और अदर ब्लड बैंक में जाता है, जिससे क्या सिर्फ गरीबों का फ़ायदा हो, गरीबों को इसका खून मिले. इसके लिए हम लोग हर साल साहब के मार्गदर्शक पे, आमदार साहब के मार्गदर्शक पे 5 साल से रक्तदान शिविर का आयोजन होता आ रहा है और इंशाल्लाह अगले हर साल ये रक्तदान शिविर का आयोजन होगा.
मागील काही दिवसांपासून Dhule जिल्ह्यात मोटरसायकल चोरांनी उच्छाद मांडला होता. विविध पोलीस स्टेशनात मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्या दृष्टिकोनातून पोलिसांचा तपास सुरू होता. या संदर्भात कारवाई करीत अपूर्व पितांबर चौधरी, वय 19 वर्ष, राहणार धनगर गल्ली, मोहाडी, प्र डांगरी, तालुका जिल्हा Dhule यास ताब्यात घेत पोलिसांनी त्याकडून 6 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. दिनांक 29 ऑक्टोबर 2020 रोजी माननीय पोलीस निरीक्षक श्री शिवाजी बुधवंत यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दादू उर्फ पितांबर चौधरी, वय 19 वर्ष, राहणार धनगर गल्ली, मोहाडी, प्र डांगरी, तालुका जिल्हा Dhule याने Dhule जिल्ह्यातील चिलाणे, फागणे तसेच जळगाव जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून मोटरसायकली चोरल्या असून त्यातील एक मोटरसायकलची विक्री करण्यासाठी तो Dhule शहरानजीक नगाव चौफुली परिसरात येणार आहे. त्यावरून त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा पथकास योग्य त्या सूचना देऊन तेथे सापळा लावण्यासाठी रवाना केले. पथकाने नगाव चौफुली Dhule ते सापळा लावून त्यास त्याच्या ताब्यातील चोरीच्या मोटरसायकलींसह पकडून त्याने Dhule तसेच जळगाव जिल्ह्यातून यापूर्वी चोरलेल्या एकूण 1,90,000 रुपयाच्या एकूण 6 चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. त्याच्या ताब्यातील मिळून आलेली मोटरसायकल ही शिंदखेडा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 89/2020 भारतीय दंडविधान कलम 379 मधील असल्याचे निष्पन्न झाल्याने त्या सदर गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी शिंदखेडा पोलीस स्टेशनला हजर केले आहे. वरील कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री चिन्मय पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखा धुळेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, पोलीस उपनिरीक्षक Hanuman Ugale, police head constable Shrikant Patil, police Naik Prabhakar Baisane, Ashok Patil, police constable Manoj Bagul, Mayur Patil, Tushar Pardhi, Sagar Shirke व महेश मराठे यांनी केली. महानगरपालिका हद्दीतील शिवतीर्थ ते फाशीपूल रस्त्यावरील पथदिवे पोलांवर नवीन LED दिवे बसवा अशी मागणी Dhule शहरातील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांनी केली आहे. Dhule शहर महानगरपालिका हद्दीतील संतोषी माता शिवतीर्थ चौक ते फाशीपूल रस्त्यावरील पोलांवर कित्येक दिवसांपासून LED light बंद अवस्थेत आहे. त्यामुळे या परिसरात रात्री अंधार असतो, म्हणून या पोलांवर पथदिवे बसवण्यात यावेत अशी मागणी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांनी केली आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, Dhule जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मी ज्या स्पॉटवर उभा आहे तो स्पॉट म्हणजे अतिशय सुंदर आहे, परंतु काही कामासाठी दिरंगाई होत आहे. कारण संतोषी माता मंदिर म्हणजे शिवतीर्थपासून तर फाशीपूलचा हा जो रस्ता आहे, ह्या रस्त्याला खूप मोठे मोठे खड्डे होते. आता त्यांनी व्यवस्थित सुशोभीकरण केलेलं आहे, परंतु अर्ध काही कारणास्तव त्यांनी काही केलेलं नाही आहेत. या ठिकाणी रस्ता चांगला केलेला आहे, याच्यात डिवायडर नाही, याच्यात झेब्रापट्टी नाही, याच्यात त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण काय रिसेप्टर ते नाही. आणि विशेषतः म्हणजे या ठिकाणी हा रस्ता चांगला केला, मी शासनाचं अभिनंदन करतो, परंतु हे जेवढे लाईट लावलेत जुने जुने झालेत, इथे LEDचा लाईट लागला पाहिजे. आणि जसं शिरपूर नगरी जर स्वच्छ आणि सुंदर आहे त्याच पद्धतीने या ठिकाणी मोठे स्ट्रीट लाईट लावले पाहिजे, जेणेकरून रात्री अंधार होणार नाही. कारण रात्री बेरात्री हा रस्ता वर्दळीचा आहे, इथे मोठे मोठे अपघात होतात. या रस्त्यालगत पोलीस प्रशासनाचे रेस्ट हाऊस आहेत, त्यांचे निवासस्थान आहेत. त्याच पद्धतीने या साईडला फॉरेस्ट डिपार्टमेंटचं हाऊस आहेत, इथं फॉरेस्ट डिपार्टमेंटचं ऑफिस आहे आणि इथं मोठे पेट्रोल पंप देखील आहे. म्हणून हा रस्ता मोठा कोर्टाकडेही जातो, हा रस्ता मोठ्या वस्तीकडेही जातो आणि म्हणून सुशोभन करणं गरजेचं आहे. तसेच रात्री बेरात्री या ठिकाणी मोठा अंधार असतं, या ठिकाणी ट्रका वगैरे जातात असतात, म्हणून लाईट लावणे गरजेचं आहे. आणि माझी मागणी राहील एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, एक समाजसेवक नात्याने इथे मोठे LED light लावावा आणि ही मोठी मुख्य मागणी आहे. जर येत्या 8 दिवसात हा या रस्त्याचं काम आणि या लाईटाचं काम केलं नाही तर श्रीकृष्ण बेडसे येत्या 8 दिवसात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याची महानगरपालिका प्रशासन, आयुक्त साहेब तसेच महापौर साहेब यांनी सर्वांनी दखल घ्यावी आणि महानगरपालिका प्रशासनाने दखल घ्यावी. 8 दिवसाच्या आत हे जर काही केलं नाही तर श्रीकृष्ण बेडसे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची प्रशासन नोंद घ्यावी. नमस्कार.
अनेक वर्षापासून मागणी असलेल्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्याचं काम बाळापूर Dhule उपनगर येथे सुरू आहे. नुकताच बाळापूर गावातील आदर्श एकतानगर येथे या कामाचा शुभारंभ करण्यात आला. नागरिकांनी मागणी केल्याप्रमाणे येथील नगरसेवक संजय रामदास पाटील यांनी कामास सुरुवात केली आहे. त्यामुळे येथील नागरिक सुखावले आहेत. अनेक वर्षांनी येथे काम होत आहे, त्यामुळे येथील पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटू शकेल. लवकरच गटारी व रस्त्यांची कामे केली जातील, अशी माहिती यावेळी नगरसेवक संजय पाटील यांनी दिली. काम सुरू असताना स्वतः नगरसेवक संजय पाटील तेथे उपस्थित राहत असून कामाची ते बारकाईने पाहणी करीत आहे. त्यामुळे कामाची गुणवत्ता व दर्जा टिकून काम वेळेत पूर्ण होणार आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी नगरसेवक संजय पाटील व परिसरातील नागरिक उपस्थित होते. रॉकेल पिणारा जिल्हा अशी ओळख असलेला Dhule जिल्हा आज रॉकेल मुक्त झाला. घरोघरी गॅसचा वापर वाढल्याने सन 2018 मध्ये तात्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी रॉकेलचा कोटा रद्द केला. त्यामुळे ज्यांच्याकडे रॉकेलचा साठा होता अशा डीलर्सांकडून तो साठा आज नंदुरबारकडे वर्ग करण्यात आला आहे. सन 2018 मध्ये Dhule जिल्ह्यात 100% घरगुती गॅसचा वापर इंधन म्हणून करण्यात येत असल्याने रॉकेल कोटा रद्द करण्याचा निर्णय तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला होता. त्यानंतर ज्या डीलर हॉकर्सकडे रॉकेल शिल्लक होते ते रॉकेल विक्रीला प्रतिबंध करत परिस्थिती जैसे थे स्थितीत ठेवण्याचा आदेश देण्यात आला होता. Dhule जिल्ह्यातील सुमारे 50 हॉकर्स डीलर्सकडे हा रॉकेल साठा होता. आज तो साठा नंदुरबारच्या डीलर्स व हॉकर्सकडे हस्तांतरित करण्यात आला. त्यावेळी 5000 रुपयांचा भाव ठरलेला असताना आता मात्र आम्हाला 4000 रुपयांचा भाव दिला जात असल्याची तक्रार यावेळी डीलर्सांनी व्यक्त केली.
माधव मोरे, काँग्रेस कमिटीचा सरचिटणीस, अर्ध घाऊक रॉकेल विक्रेता, Dhule शहराचं रॉकेल जे पुरवठा अधिकाऱ्यांनी नेहमी नेतनातून आम्हाला जे दिलेलं होतं, त्यातून 2 वर्षापूर्वी हे रॉकेल Dhule शहरात 100% गॅसधारक असल्यामुळे रॉकेल आमच्याकडे शिल्लक होतं. ते रॉकेल शासनाच्या आदेशानुसार नंदुरबार शहराला वर्ग करण्यात आलेले आहे, असे आम्हाला माननीय DSO साहेब यांच्या आदेशाने कळवले. आणि मीटिंगमध्ये जे ठरलं तर आमचा हा पूर्वीचा रेट 55 रुपये, 5502 रुपये असा असताना देखील आजचा जो चालू भाव आहे 4 रुपये, 4000 रुपये 200 लिटरला, याप्रमाणे आम्हाला रॉकेल तिकडे देण्यास भाग पाडलेले आहे. आणि Dhule शहरामध्ये हक्काचं रॉकेल नंदुरबारमध्ये कोणाच्या दबावाखाली येऊन शासनाने किंवा शासनातील लोकांनी तिकडे वर्ग करण्याचा हेतू पुरस्कारपणे हा निमित्त केलेला आहे आणि आम्हाला ज्या आमच्यावर अन्याय झालेला आहे, आमच्या जो मालाची किंमत आहे मुळात ती देखील आम्हाला मिळत नसून आम्ही कमी भावामध्ये रॉकेल नंदुरबारवाले देसाई अँड कंपनी आणि गांधी अँड कंपनी यांना वर्ग केलेला आहे, तो माल आम्ही आज देतो.
साक्री पंचायत समितीच्या सभापतींना स्टेट बँकेच्या सहाय्यक व्यवस्थापकाने अरेरावी करत अपमानास्पद वागणूक दिली. त्यामुळे संतप्त झालेले नागरिक व साक्री तालुका शिवसेना तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांनी व्यवस्थापक यांना बँकेत येऊन चांगलेच धारेवर धरले. यावेळी व्यवस्थापकाने माफीनामा लिहून दिला. संबंधित SBI बँकेतील कर्मचारी ग्राहकांशी अरेरावी करीत असल्याच्या अनेक तक्रारी यापूर्वी समोर आल्या आहेत. सटाणा रोडलगत भारतीय स्टेट बँकेची मुख्य शाखा आहे. बँकेचे कर्मचारी व अधिकारी यांच्या वागणुकीवरून अनेकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्यामुळे सदैव चर्चेत असणारी भारतीय स्टेट बँकेची ही शाखा आज पुन्हा प्रकाश झोतात आली आहे. साक्री पंचायत समितीच्या सभापती प्रतिभा सूर्यवंशी या कर्मचाऱ्यांबद्दलची विचारणा करण्यासाठी बँकेत आले असता संबंधित अधिकाऱ्याने त्यांना अरेरावीची भाषा करीत उडवाउडवीची उत्तरे दिली. तर 2 ते 3 वेळा स्वतःची ओळख मी सभापती असून येथे कर्मचारी नसल्याची माहिती विचारत आहे असे सांगून देखील संबंधित अधिकारी हे काम कलेक्टर करू शकत नाही, तू सभापती काय करू शकते असे वक्तव्य केले. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसेना व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बँकेत येऊन या कर्मचाऱ्यांना चांगला धडा शिकविला. दरम्यान संबंधित बँकेत जवळच्या व ओळखीच्या ग्राहकांनाच बँकेच्या निर्धारित वेळेनंतरही अनेक बाबतीत सवलत दिली जाते व सहकार्य केले जाते असा आरोप या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. तर मराठीत बोलण्याची तंबीही अधिकाऱ्याला दिली. आधीच अस्मानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सावरण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागत असतानाच ज्या शेतकऱ्यांना कर्ज हवे असते त्यांनाही वारंवार बँकेत चकरा माराव्या लागतात. कर्ज मिळावे यासाठी फाईल टाकली असूनही ती मंजूर करण्यास बँकेकडून टाळाटाळ करण्याचे प्रकार होत असल्याने ग्राहकही चांगलेच संतप्त झाले. मुद्रा लोन, पेन्शन, पीक कर्ज अशा अनेक बाबतीत ग्राहकांना अनेक महिन्यांपासून फिरवले जात असल्याचा गंभीर प्रकारही या निमित्ताने समोर आला.
मैं क्या बोला मैडम, मेरा प्रॉब्लम है, आप आपको ऊपर ले जाना मैडम को, तो आप मेरा काम ऊपर ले जाएंगे, बोला कि नहीं बोला?
वो ये बैंक का किसकी है पहले बोलो. ऐसी किसकी बैंक है?
मैं बोला
ये बैंक का है भाई, ये हमारे हम सब कस्टमर है. 2 मिनट 2 मिनट थांबता.
तुम्हारे
कस्टमर आहेत आम्ही, 10-10 वर्ष झाले आम्हाला कस्टमर आहेत आम्ही.
आणि ग्रामपंचायतीचे खाते खोलत
आणि जे लोक ज्यांचं जास्त मेन पार्टी आहेत ना, मागून पैसे देतात त्यांना, मागून पैसे देतात, लाज वाटायला पाहिजे. सामान्य माणूस 4-4 तास उभा राहतो.
अरे
व्यवस्थित जर काम केलं ना, तुमचं सेटर आम्हीच लावणार आहे. तुमचं सेटर आम्हीच लावू. हा.
आतापर्यंत येतोच प्रॉब्लेम.
आम्ही आतापर्यंत सगळं माफ करतोय, पण याच्या पुढे सेटर आम्हीच बंद करू तुमचा.
बँकेमध्ये साधारण माणसाचं काम नाही होत, साधारण माणसाचं काम नाही होत, हे तुम्ही ऐकून घ्या.
हा, साधारण मागून पैसे देता तुम्ही, पिशवी भरून
आता
तुम्हाला जर असं वाटत असेल ना, या केसेस विशेष आमच्यासाठी शून्य आहे, काहीच फरक पडत नाही.
मागून पैसे देता, काही घंटा फरक पडत नाही आम्हाला.
काहीच नाही, रोज केसेस व्हायला पाहिजे आमच्यावरती.
आता का डिपार्टमेंट बोलत नाही, याला जोडू पण आणि डिपार्टमेंट बरोबर बी नेऊन जाऊ.
तू बँकेचा मॅनेजर आहे ना, तुझ्या ताब्यामध्ये सर्व तुझ्या ताब्यामध्ये पाहिजे, सर्व सर्व डिपार्टमेंट. तू काय करतोय इथं? काय करतोय
फक्त मोबाईल वरती फोनवर बोलत राहतो. तुला 100दा पाहिलेलं आहे.
तू मॅनेजर आहे ना, तुझं काम आहे सर्व बँक हँडल करणं.
कोणाशी आजपर्यंत बातचीत केलेली आहे का?
कोण आला आणि कोण गेला, हा काय करतोय इथं?
कितीदा येऊन गेलेले आहेत आम्ही इथं.
काही तर खायला बसलाय का फक्त?
कोण किती पैसे देतो त्याचा अंदाज घेणं.
हा
याच्या पुढे जर
हा,
मी तुला सांगून देतो, याच्या पुढे घडलं ना तू 4 वर्ष
प्रॉब्लेम झाला एखाद्या शेतकऱ्याबरोबर, एखाद्या गरीब माणसाबरोबर किंवा एखाद्या कोणाबरोबर बी महिलांचा झाला, माणसाबरोबर बी
नाही कुलूप लावू आपण, सेटर बंद तुम्हाला.
मी उद्यापासून इथं पार्किंगला जागा करून द्या, नाही तर तुमचा इथं तुम्ही करा.
झाला.
करारनामा केलाय, उद्या पार्किंगला जागा करून द्या.
लगेच मागतो ना त्याच्याजवळ.
कधी काही ऍक्सिडेंट झाला ना, तुम्ही तुमच्या इथं करून घ्या डायरेक्ट. तुमचं काम आहे, इथं जागा करून द्या पार्किंगला, गाड्या लावायला साधन करून द्या.
अगर आपको
हे जागा सोडतो.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. जयंतीनिमित्त महर्षी वाल्मिकी ऋषी यांना अभिवादन. रांगोळी स्पर्धेतील 51 विजेतींना पैठणी साड्यांचं वाटप. ईद ए मिलाद सणानिमित्त पवननगरात आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. ईद ए मिलाद निमित्त वडजाई रोडवर रक्तदान शिबिर संपन्न. मोटरसायकल चोरासह 6 मोटरसायकली ताब्यात. शिवतीर्थ ते फाशीपूल चौकात LED light बसवण्याची श्रीकृष्ण बेडसेंची मागणी. बाळापुरात पिण्याच्या पाण्याच्या जलवाहिनी कामाचा शुभारंभ. Dhule जिल्हा झाला आज रॉकेलमुक्त. आणि अपमानास्पद वागणुकीविरोधात स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सहाय्यक व्यवस्थापकाला धरले धारेवर. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.